अकोल्यात विकासाच्या नावाखाली नियमांचा बळी जातोय. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे शहरात अनधिकृत इमारतींचे जाळे विणले गेले. पार्किंग गायब, कर्व नाहीत, नियोजन शून्य. आता नागरिक विचारतायत, महापालिका झोपली आहे का मुद्दाम डोळेझाक करत आहे? अकोल्यात बेकायदेशीर बांधकामांचा अक्षरशः स्फोट झाला असून शहर नियोजनाची शिस्त धुळीला मिळाल्याचे स्पष्टपणे दिसते. टिळक रोड, गांधी रोड, नवीन कपडा बाजार सारख्या मध्यवर्ती व व्यापारी भागांमध्ये पार्किंगसाठी राखीव जागा गायब झाल्यात आणि त्या ठिकाणी दुकाने उभारण्यात आली आहेत. महापालिकेच्या मोजमापात दोन हजार दोनशे इमारतींपैकी तब्बल दोनशे वीस इमारती अनधिकृत आढळल्या आहेत. यामध्ये अनेक नामांकित ब्रँड्सनी परवाना न घेता दुकाने सुरू केलेली आहेत. शहराच्या विविध भागांमध्ये civil line, Jawaharnagar, Durga Chowk, necklace road या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गोडाऊन आणि व्यावसायिक स्थळांचे अतिक्रमण सुरू आहे. पार्किंगच्या जागा उघडपणे विकल्या जात असून सहा सात मजली इमारतींमध्ये मंजूर नकाशातील कर्व जागाही विक्रीसाठी वापरण्यात येत आहे. हे नियम मोडणं केवळ बांधकाम व्यावसायिकांचे नव्हे तर महापालिकेच्या संमतीशिवाय शक्यच नाही, असा आरोप स्थानिकांकडून होतोय. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे सामान्य नागरिक रस्त्यावर पत्रा लावला तरी कारवाई होते, पण या हजारो स्क्वेअर फीटच्या गैरप्रकारांवर प्रशासन शांत आहे. आता प्रश्न उपस्थित होतोय, ही महापालिका नियमांची रक्षक आहे की विक्रेती? नागरिकांचा आक्रोश वाढत चालला असून तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. अन्यथा अकोल्याचे रूप विकास नव्हे तर अराजकतेकडे वळेल.